डिपार्टमेंट कोणताही असो, महत्त्वाचं म्हणजे मुली जे आपल्या आश्रमशाळेचे आहेत आणि जवळजवळ 300-350 मुली त्या सोडे आश्रमशाळेमध्ये होते, त्यापैकी 109 मुलींना थोडा जेवणामध्ये थोडाफार त्यांना म्हणजे खाण्यामध्ये फरक पडला असेल, थोडं पोटदुखी आणि वॉमिटिंग वगैरे असं काही घडलं आणि ताबडतोब त्यांना 109 लोकांना इथे शिफ्ट करण्यात आलं आणि त्या दृष्टिकोनातून 40 इथे विद्यार्थिनी इथे हॉस्पिटलमध्ये आहेत. आता नुकताच मी पाहिलं, त्यांचं कंडिशन सगळं स्टेबल आहे आणि सगळे चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत. एक थोडाफार क्रिटिकल होता, ते सुद्धा आता दुरुस्त झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं <clears throat> म्हणजे मेडिकली थोडं थोडं त्यांचं सुधारणा होत आहे. आता माझ्या विभागाच्या वतीने ते जे काय असेल ते काय काय झालं काय नाही त्याचे सॅम्पल वगैरे कलेक्ट करायला मी सांगितलेलं आहे. जे जेवणाचं जे काल जे काय असेल ते पाहतील आणि बाकीचे जे साहित्य आहे आपलं तांदूळ डाळ वगैरे जे काही असेल भाजीपाला वगैरे सगळं ते टेस्टिंग करण्याकरता सगळं मी माझ्या डिपार्टमेंटला सांगितलं, त्याप्रमाणे ते कामाला लागलेले आहेत. आणि ॲक्च्युअल काय आहे, काय झालं काय नाही ते आता चौकशीनंतर कळेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.